आयुष्याची माती करणाऱ्या या सवयी आजच सोडून द्या. 5 मिनिटात टेन्शन पासून मुक्त व्हाल. मित्रांनो, माणसाचं संपूर्ण आयुष्य म्हणजे भावनांच्या ओढींधीचं एक अखंड चक्र आहे. दिवसाची सुरुवात होते तेव्हापासून रात्री डोळे मिटेपर्यंत माणूस काही
आपल्या चॅनलला सबस्क्राईब कर आणि लिही श्री स्वामी समर्थ. आज चांगली बातमी मिळेल.
ना काही चिंता, काळज्या, दबाव, अपेक्षा, निराशा, आशा, संघर्ष आणि संपणारी जबाबदारी यांचा भार वाहत असतो. काहींच्या चेहऱ्यावर हे टेन्शन स्पष्ट दिसतं, तर काही जण हसतमुख राहूनही आतून ताणाने तुटत चाललेले असतात. प्रत्येकाची वेदना वेगळी, प्रत्येकाचं दडपण वेगळं आणि प्रत्येकाचा संघर्षही वेगळाच. पण एक गोष्ट मात्र सगळ्यांच्या बाबतीत सारखी असते: टेन्शन माणसाला विचारांपासून ते निर्णयांपर्यंत भरकटवण्याची क्षमता ठेवतं. जीवनात अशा अनेक क्षणांशी प्रत्येक जण सामना करत असतो, जेव्हा मन भारावलेले असते, छातीवर जणू अनामिक दगड ठेवलेला असतो आणि बोलणं तर दूरच, पण श्वास घ्यायलाही जड होतं. यातून बाहेर पडण्यासाठी माणसाला फक्त एक गोष्ट हवी असते: मनाला शांतता आणि विचारांना दिशा देणारे काही निवांत, अर्थपूर्ण विचार. असे विचार जे मनाचे दरवाजे हळूच उघडून आत प्रकाश आणतील. त्यासाठीच आज आपण अशा विचारांच्या प्रवासाला निघालो आहोत, ज्यातून तुम्ही स्वतःमध्ये हलकेपणा अनुभवू शकाल. जीवनाच्या मार्गावर चालताना अनेकदा असं वाटतं की आपण कोणाला सांगावं, कोणाशी बोलावं, आपल्या वेदना कोणाशी शेअर कराव्यात. पण अनुभव सांगतो की आपल्या दुखण्याची कहाणी सर्वांना सांगत फिरणं आपल्या जखमेवर औषधापेक्षा जास्त मीठ चोळणाऱ्या लोकांना आकर्षित करतं. प्रत्येकाच्या हातात मल नसतं, पण मीठ मात्र पुरेपूर असतं. त्यामुळे आपल्या वेदना आपल्या मनाशी बोलायला शिका, कारण जगाला तुमच्या वेदनेपेक्षा तिची गंमत जास्त वाटते. कधी कधी लोक तुम्हाला कमी लेखतात, तुमच्या मागे बोलतात, तुमच्या क्षमतेवर शंका घेतात. पण एक दिवस प्रत्येकाने असं जगलं पाहिजे की तुमचा उल्लेख दुसऱ्यांना अभिमानाने करावा लागेल. जगात दोन प्रकारची माणसं असतात, एक तुमच्या यशावर खुश होणारी आणि दुसरी तुमचं यश पाहून कुरकुरणारी. पण या दोघांमध्ये एक समानता असते, दोघंही तुम्हाला तुमच्या ठिकाणी पोहोचवणारे असतात.
कौतुक तुमची ताकद वाढवतं आणि टीका तुमची तयारी. आयुष्यही किती गमतीशीर आहे. थंडीत सूर्याची ऊब हवी असते आणि उन्हाळ्यात त्याच सूर्याचा राग येतो. परिस्थिती बदलली की त्याच गोष्टीचा अर्थ बदलतो. काळानुसार माणूस बदलतो आणि त्याच्यासोबत त्याचं आयुष्य पाहण्याचा दृष्टिकोनही बदलतो. पैशाच्या संदर्भात तर ही गोष्ट विलक्षण खरी वाटते. जेव्हा खिशात पैसा असतो तेव्हा माणूस स्वतःलाही विसरतो, आपण कोण आहोत, कुठून आलो आहोत आणि आज जे काही आहे ते कसं मिळवलं. पण नशिबाने जेव्हा पैसे हिसकावून घेतले तेव्हा लोकच नाही तर नातेसंबंधही विसरून जातात की तुम्ही त्यांच्या आयुष्यात कधी होतात. आपल्या पालकांपुढे यशाची शान मिरवू नये, कारण त्यांनी आपल्या कडेलोटाला येऊनही आपल्याला जिंकवलं आहे. आपला प्रत्येक छोटा मोठा विजय त्यांच्या परिश्रमांच्या, त्यागांच्या आणि निस्सीम प्रेमाच्या पायावर उभा असतो. नशिबाच्या खेळात पैसा येतो तेव्हा झोप पळून जाते आणि पैसा गेला की झोपचं महत्त्व कळतं. पैशावर माणूस इतका अवलंबून राहतो की स्वतःला हरवून बसतो. धर्म, देव, श्रद्धेच्या गोष्टीही पैशानुसार बदलतात. गरिबीच्या दिवसात लोक देवळात नतमस्तक होतात, पण पैसे आले की त्याच देवळातील पवित्र जागा त्यांच्या दृष्टीने फक्त फिरण्याचं ठिकाण उरतं. किती विडंबन आहे हे. आयुष्याची खरी किंमत गरजेनुसार बदलत जाते. जगात आदर फक्त त्यांनाच द्यावा जे त्याची लायकी ठेवतात. कारण आदर चुकीच्या व्यक्तीला दिला तर तो तुमच्याच डोक्यावर बसून उद्धट होण्यास वेळ लागत नाही. कानात ओतलेलं विष माणसांची मनं बदलून टाकतं. पोटात गेलेलं विष एकाला मारू शकतं, पण कानात गेलेलं विष अनेक नाती संपवून टाकतं. म्हणूनच नात्यांबद्दल निर्णय घेण्यापूर्वी आत्मपरीक्षण करायला हवं. गरिबी पाहून नातं तोडणं म्हणजे तात्पुरत्या परिस्थितीसाठी एखादी सुंदर नाती गमावणं होय. गरिबाच्या घरी जेवढा मान मिळतो तेवढा श्रीमंताच्या घरात सुद्धा मिळत नाही. कारण पैशात वैभव असलं तरी माणुसकी नसते. जीवनसाथी गरीब असला तरी चालू शकतो, पण त्याचं मन स्वच्छ हवं. आदर करणारी माणसं आयुष्यभर सोबत देतात. पैशाचं संकट दूर करता येतं, पण स्वभावाचा गंज काही केल्या जात नाही. शांत राहणं हा मोठा गुण आहे, पण एवढं शांतही राहू नये की लोक तुमचं अस्तित्वच पुसून टाकतील.
कधी आवाज उचलायचा आणि कधी शांत बसायचं हे कळणं हीच खरी शहाणपणाची खूण आहे. माणूस जर वारंवार तुमचा उपयोग करून घेतोय असं जाणवलं, तर काही गोष्टी आयुष्यात कायम जपल्या पाहिजेत. सगळ्यांना खुश ठेवण्याच्या प्रयत्नात स्वतःला हरवू नका. जो स्वतःला महत्त्व देतो, त्याला जग महत्त्व देतं. प्रत्येक वेळी हो म्हणणं सोडून द्या. नाही म्हणणं शिकणं म्हणजे स्वतःला झुकून देण्याची पहिली पायरी आहे. ज्ञानाची संपत्ती कुणी चोरू शकत नाही. त्यामुळे धन मिळवण्यापूर्वी माणसाने सुशिक्षित होणं जास्त महत्त्वाचं आहे. एका आईने 9 महिने सहन केलेल्या त्रासानंतर तुम्हाला जगात आणलं आहे. म्हणून कोणालाही इतका अधिकार कधी देऊ नका की ते एका क्षणात तुमचं मन तोडून टाकतील. फोटो काढायला क्षणभर लागतो, पण जगात आपली चांगली प्रतिमा निर्माण करायला संपूर्ण जीवन खर्च होतं. लोक आकाशात उडणाऱ्या पक्ष्यांकडे पाहतात, पण त्यांना त्या पक्ष्यांचा घमंड दिसत नाही. कारण त्यांनाही ठाऊक आहे की कायम वर राहता येत नाही. शेवटी जमिनीवरच यावं लागतं. आपली खरी काळजी करणारी माणसं फार दुर्मिळ असतात. त्यांची कद्र केली पाहिजे, नाहीतर जगात त्रास देणारेच जास्त आहेत. माणसाने स्वतःच्या वागण्याचं सत्य स्पष्टीकरण देत बसू नये. ज्यांना तुमच्यावर विश्वास आहे, त्यांना सफाईची गरज नसते. आणि ज्यांना नाही, त्यांना कितीही सांगितलं तरी पटत नाही. झाडासारखं आयुष्य जगू नका. कारण लोक फळ खातात आणि त्याच झाडाला दगडही मारतात. खोट गोड बोलणारे लोक धोकादायक असतात. त्यांच्या हसण्यामागे निश्चय नसतो. अशा लोकांपासून दूर राहिलेलंच बरं. एखादी व्यक्ती चुकीची वागली म्हणून ताबडतोब नातं तोडू नका. थोडा विचार करा, वेळ द्या, नाहीतर नंतर पश्चात्ताप करावा लागू शकतो. आईवडिलांसारख्या व्यक्तींचा हात डोक्यावर असेल तर ते नशीबवान आहेत. वेळ आणि नशीब कोणाचंही कायम राहत नाही, त्यामुळे घमंड कधीच करू नये. गरिबीवरून कुणाचा अपमान करणं म्हणजे त्यांच्या भविष्याची थट्टा करणं आहे. कारण कोणाचं आयुष्य कधी बदलून जातं ते सांगता येत नाही. भाकरी शिळी झाली म्हणून तिचा अपमान करू नका, कारण तिनेच काल पोट भरलं होतं. तुटलेल्या चपलेवर हसू नका, कारण काल तिनेच आधार दिला होता. प्रत्येक माणूस आपल्या आयुष्यात काहीतरी महत्त्वाचं देऊन जातो. फक्त त्याची किंमत योग्य वेळी ओळखली पाहिजे. आणि शेवटी, माणसाने कधीही चार गोष्टींची लाज बाळगू नये: जुने कपडे, जुने मित्र, साधी राहणीमानाची पद्धत आणि आपले आईवडील. कारण हेच आपल्या आयुष्याची खरी ओळख असतात.